नमस्कार, मी अतुल, Thane Live आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी प्रभाग क्रमांक चार मध्ये आहे आणि या प्रभाग क्रमांक चार मधील लोक उपवन फेज वन या सोसायटीमध्ये मी आत्ता उभा आहे. जर आपण पाहिलं तर शिवसेनेचे नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या सोसायटीचा जो अंतर्गत रस्ता आहे तो स्वखर्चातून जो आहे तो करून देण्यात येतोय. या सोसायटीमधील जे सदस्य आहेत त्यांनी नितीन लांडगे यांना पत्र दिलं होतं. या संदर्भामध्ये या अंतर्गत जो रोड आहे, या सोसायटीमधील जो अंतर्गत रोड आहे तो रोड खराब झाला होता आणि तो रोड करून द्यावा असं आवाहन जे आहे, अशी मागणी जी आहे ती या लोक उपवन फेज वन मधील ज्या सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांनी नितीन लांडगे यांना केली होती, प्रणोती लांडगे नितीन लांडगे यांना केली होती आणि त्याचा त्याच मागणीचा विचार करता त्यांनी लगेचच आजच आत्ताच या संपूर्ण कामाला जे आहे ते सुरुवात केलेली आहे आणि हा जो संपूर्ण रोड आहे तो संपूर्ण रोड या लोक उपवन फेज वन मधील सोसायटीमधील हा जो रोड आहे, अंतर्गत जो रोड आहे तो संपूर्ण स्वखर्चातून डांबरीकरण करण्याचा शुभारंभ जो आहे तो आत्ता इथे सुरू झालेला आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की या प्रभाग क्रमांक चार मध्ये या आधी देखील नितीन लांडगे यांच्या माध्यमातून अनेक ठिकाणी म्हणजे धर्मवीर नगर असेल, या प्रभाग क्रमांक चार मधील अनेक जे सोसायटी आहेत, एरिया आहेत त्यामध्ये अशाच प्रकारचा उपक्रम याआधी घेण्यात आलेला होता आणि आता या लोक उपवन फेज वन मधील ज्या सोसायटी आहेत त्यांनी सगळ्यांनी नितीन लांडगे यांना विनंती केली होती की बाबा आतमधला जो अंतर्गत रस्ता आहे तो रस्ता खराब झालेला आहे, तो संपूर्ण रस्ता त्याचं डांबरीकरण करण्यात यावं आणि ही मागणी विचारात घेता लगेचच नितीन लांडगे यांनी या कामाला स्वखर्चाने तात्काळ सुरुवात केलेली आहे आणि या कामाचा शुभारंभ जो आहे तो केला जातोय, नारळ फोडला जातोय. या लोक उपवन फेज वन मध्ये जर आपण पाहिलं तर प्रयाग सोसायटी आहे, नर्मदा सोसायटी आहे, अलकनंदा सोसायटी आहे, कावेरी सोसायटी आहे, झेलम सोसायटी आहे, पंचगंगा सोसायटी आहे आणि या सोसायटीमधील सगळे नागरिक जर आपण पाहिलं तर इथे उपस्थित असलेले आपल्याला दिसत आहेत आणि या कामाचा शुभारंभ होतोय, या कामाला सुरुवात होतीये, नारळ फोडला जातोय, नितीन लांडगे उपस्थित आहेत, प्रणोती लांड नितीन लांडगे इथे उपस्थित आहेत आणि या सगळ्या सोसायटीमधील हे सगळे नागरिक जे आहेत ते उपस्थित आहेत आणि या कामाला लगेचच सुरुवात इथे जर आपण पाहिलं तर केली जाणार आहे. हे जे संपूर्ण काम आहे ते नितीन लांडगे यांच्या माध्यमातून स्वखर्चाने हे सगळं काम करण्यात येते. हा अंतर्गत रस्ता आहे लोक उपवनचा आणि या कामाचा शुभारंभ करण्यात येतोय, नारळ फोडण्यात येतोय. या सोसायट्यांमधील सगळे नागरिक जे आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, सगळे नागरिक आहेत, ते सगळेजण इथे उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीत याचा शुभारंभ जो आहे तो केला जातोय. सुरुवात आधी केली जाते आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. म्हणजे असं नाही की आता नारळ फोडलाय फक्त, तर प्रत्यक्ष कामाला या संपूर्ण सुरुवात होणार आहे. आत्ता लगेच या सगळ्या रोडचं डांबरीकरण सुरू करण्यात येणार आहे. संपूर्ण या रात्रीमध्ये हे काम करण्यात येणार आहे. या सोसायटीमधील ही लोक उपवन फेज वन आहे, त्यामध्ये अनेक सोसायटी आहेत. या सगळ्या सोसायटीमध्ये नागरिकांनी नितीनला सांगितलं की बाबा हे अंतर्गत जो, जो रोड आहे तो खराब झालेला आहे. लगेचच नितीन लांडगे, शिवसेनेचे नितीन लांडगे यांनी यावर ॲक्शन घेतली. लगेच या कामाला सुरुवात त्यांनी केलेली आहे. स्वखर्चातून कामाला सुरुवात केलेली आहे. प्रयाग सोसायटी आहे, नर्मदा सोसायटी आहे, अलकनंदा सोसायटी आहे, कावेरी सोसायटी आहे, झेलप सोसायटी आहे, पंचगंगा सोसायटी आहे आणि या सगळ्या सोसायट्यांचे जर आपण पाहिलं तर सगळे नागरिक इथे उपस्थित येत आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत या कामाला आत्ता लगेचच सुरुवात केली जाते.
मनोज, एक सेकंड. या या या.
सॉरी.
बस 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 ये देसाई का मॅडम आहे वो. या वहिनी, या वहिनी. दादा हे का थोडी गणपती बाप्पा.
मंगलमूर्ती.
आणि तुम्ही बघताय की प्रत्यक्ष कामाला जी आहे ती सुरुवात केली जाते. हे सगळ्या सोसायटीमधले सगळे नागरिक इथे उपस्थित आहेत.
हा हा या
हां हां या जेवढ्या सोसायट्या या लोक उपवन फेज वन मध्ये आहेत त्यातील सगळे जे नागरिक ते इथे उपस्थित आहेत. नितीन लांडगे यांना या संदर्भात सांगण्यात आलं होतं की बाबा ह्या इंटरनल हा जो रोड आहे त्याचं डांबरीकरण करणं गरजेचं आहे, अंतर्गत रोड आहे हा. आणि लगेच नितीन लांडगे यांनी यावर तात्काळ ॲक्शन घेत स्वखर्चाने आत्ता लगेच या कामाला जी आहे ती सुरुवात केलेली आपल्याला दिसतीये.
मस्त, एकदम छान, बस.
येस, या
सगळ्यांचे
सोसायटीचे सगळे काही
एक फक्त थोडंसं इन्स्ट्रक्शन देतो मी. एक तीन तास लागतील आपल्याला सगळं काम करायला. तर चांगली सुरुवात झालेली आहे. साहेबांनी आमच्याकडे फॉलोअप घेतला आणि तुम्ही आम्हाला सर्वांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. एक चांगलं रोड बनवून आपण देऊच इकडे आणि त्याचं मेंटेनन्सचं फक्त तुम्ही आता मी सांगितलेलं आहे, इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. तर आपल्याकडे स्लोप स्लोप असल्यामुळे काही त्रास नाही आहे, परंतु छान एक रोड आपण देऊ चांगला.
नाही, ते होईल बरोबर. आणि आमची अशी अपेक्षा आहे आता की सोसायटीत तुम्ही जास्तीत जास्त लक्ष घाला आणि सुधार करा, तर तुमचं नाव सगळ्यांनी काढलं पाहिजे.
नाही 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 शंभर नाही नाही नाही
आणि बहुतेक पुढच्या आठवड्यात मस्के साहेब येणार आहेत आपल्या सोसायटीमध्ये, स्वतः नितीन साहेब घेऊन येणार आहेत.
नाही नक्की
आणि त्यावेळेला आपण आपले अजून काही दोन चार जे प्रॉब्लेम आहेत ते आपण सॉल्व्ह करून घेऊ त्यांच्याकडनं. आणि साहेब त्यामध्ये आपल्याला एकदम मदत करणार आहोत खात्री आपल्याला.
नाही शंभर टक्के
तर आपण पण त्यांना योग्य ती साथ द्यायला पाहिजे.
नाही नाही
हा, हे लक्षात ठेवा का आपण ज्यांच्याकडे काम करून घेतलं तर त्यांना आपला साथ देणं कर्तव्य आहे. आणि उद्या इलेक्शन आला काय आला तर आपल्या माणसाला आपण कमीत कमी प्रमोट करायला एवढीच आपली इच्छा आहे सगळ्यांची. समजलं?
नक्कीच त्याच्यासाठी येतो नंतर आम्ही सर्व.
सोसायटीचे मेंबर्स आहेत काही माझ्यासोबत, मी त्यांचे म्हणलं सर, नितीन कडे या रस्त्याबद्दल तुम्ही सांगितलं आणि आज प्रत्यक्ष कामाला सुरुवात होतीये नितीन आणि त्यांच्या सगळ्या टीमने कामाला सुरुवात केली आहे, काय सांगाल?
म्हणजे आता कार्यकर्ता आणि मी असे बरेच लोकांना बघितलेले आहेत, पण नितीन साहेबांची माझी जेव्हा गोष्ट झाली बोलणी तर मला बोला कधी करायचं आहे, सगळ्यात पहिला कधी करायचं मला दोन दिवस कधी शनिवार शनिवारी करू, हा चला डन झाला, शनिवारी करायचा.
मॅडम
आणि नुसता बोलून नाही झाला, दोन दिवसात त्यांनी ते प्रत्यक्षात आणलेलं आहे आणि काम पण सुरू झालं.
खूपच प्रतिसाद आहे त्यांच्याकडून आणि एकदम.
आणि आमच्यासाठी फारच मोठी गोष्ट आहे आमच्या सोसायटीसाठी. हा, आणि चा, चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि त्यांनी आम्हाला असंच सहकार्य करत राहावं ही आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.
आणि सोसायटीसाठी पण करणार, सोसायटीसाठी आलेत ते, सोसायटीसाठी आलेले आहेत आणि त्यांनी चांगलं का कार्य केलेलं सुरू
नाही नाही नक्कीच नक्कीच.
त्यांना चांगल्या ब्लेसिंग्स पण
केलंय.
नाही नक्कीच.
लाभतील ज्येष्ठ नागरिकसाठी आणि अ, मुलांसाठी.
हा हा
त्यांनी हा जो उपक्रम राबवलाय त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
नाही नाही नक्कीच नक्कीच. धन्यवाद.
सर, किती गरजेचं होतं या सगळ्या
एक ही चीज हमें कहना है साहब, नितिन साहब ने हम लोगों का दिल जीत लिया और बहुत लोगों ने आश्वासन दिया, इन्होंने काम करके दिखलाया.
ये
That's the greatness.
हे वाक्य फार महत्वाचं.
नितीन माझ्यासोबत आहे. नितीन, काय सांगशील, प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली?
नाही, नक्कीच. मागच्याच आठवड्यामध्ये लोक उपवन फेज वनच्या सोसायटी मेंबर्सकडून आम्हाला वारंवार जी कंप्लेंट येत होती की रस्त्यावर बरेचसे खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामुळे लहान मुलांना खेळायला आणि खास करून महिलांना वगैरे जाण्या येण्याला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्वरित ह्याची दखल आम्ही घेतली आणि आदरणीय तुम्हाला तर माहिती आहे आपले सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, प्रताप सरनाईक साहेब असतील, आपले खासदार नरेशजी म्हस्के साहेब असतील किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, ह्यांचं आम्हाला एकच सांगणं असतं ते म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या माध्यमातूनच आम्ही समाजकारण करत असतो. आणि त्वरित कुठलाही वेळ न दळवता मागच्या दोन दिवसाखाली आमच्या टीमने इथे येऊन सर्वे केला आणि जी जी रिक्वायरमेंट आहे यांची एक छान असा रस्ता इथे आम्ही आमच्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आणि खास करून प्रणोती आणि माझ्या माध्यमातून स्वखर्चातून आम्ही हा रस्ता खास करून ज्येष्ठ नागरिक आणि महिलांसाठी आम्ही करून देत आहोत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद प्रणोती.
दादा
सोसायटीतर्फे तिथे सत्कार करायचा, जरा प्लीज या.
वर्षे
तुम्ही इथे पाहताय की
माझ्या माझी विनंती आहे सगळ्यांना, जरा प्लीज इकडे या.
तुम्ही इथे पाहताय की सोसायटी मेंबर्स जे आहेत तर त्यांच्या सगळ्यांच्या एक चालत सोसायटी मेंबर्स जे आहेत त्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आपल्याला आनंद दिसतोय, कारण हे त्यांनी जसं सांगितलं की बऱ्याच दिवसांपासूनचं हे काम जे आहे ते पेंडिंग होतं. नितीनला सांगितलं आणि नितीनने त्वरित त्याच्यावर ॲक्शन घेतली आणि आज प्रत्यक्ष कामाला जे आहे ती सुरुवात झालेली आपल्याला इथे दिसून येते. आणि या सोसायटीच्या माध्यमातून नितीन लांडगे आणि प्रणोती नितीन लांडगे यांचा इथे सत्कार केला जातोय. सगळ्यांना घ्या ना, सोसायटी मेंबरला घ्या ना इकडे, सगळ्यांना सगळ्यांना घ्या इकडे.
या साईडला या सगळे जरा, ह्या लोकांनी आपल्या लोकांनी इकडे या साईडला
हा हा या साईडला या साईडला हा हा
मागच्या साईडला उभे राहा, मागच्या साईडला उभे राहा,
अमोल अमोल या साईडला या साईडला
कुठे उभं करू?
मागच्या साईडला उभे राहा.
नाही येते प्रकाश नाही सांग ना मग. हा दादा, असं आहे ना, असं आहे ना इथे.
इकडे
हा, इथे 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 सर, या सर. आता हे बोलतात ब- बरोबर होतं तुझं.
साहेब या तुम्ही इकडे लाईट येईल.
इथे इथे इथे
तिथे बरोबर होतं ना? नाही नाही, तिथे मागची लाईट डिस्टर्ब होईल, सोसायटी पण दिसेल ना.
मागची लाईट आहे ना इथे.
ठीक आहे.
हा, चल घे. हं. हां, फोटो फोटो
सर आइए, यहाँ पे आइए.
दोन मुवमेंट सगळ्यांना घेतो ना.
सब आ जाओ अंकल, यहाँ से साहब, साहब आ जाओ साहब.
या
पवार साहेब या, या इकडे.
सर, या. मागून जायचं.
Ganpati Bappa Mangalmurti.
Thank you.
माझी पूर्ण टीम इथे थांबणार आहे काम कंप्लीट होईपर्यंत, त्याच्यामुळे काही काळजी नसावी. पूर्ण एक्सपर्ट लोक आहेत या फील्डमधली, तर तुम्ही म्हणजे काळजी करू नका.
नाही ना, आम्ही काय आहे खाली, आम्ही खालीच आहे.
निवांतपणे झोपा.
फक्त
हा,
फक्त थोडा आवाजाचा त्रास होईल ते थोडा फक्त.
एवढ्या एवढ्या वर्षामध्ये एवढा फास्ट काम आमच्या इकडे जेवढे लोक आलेले आहेत कोणीच केलं. जसं आमचे काका बोलले तर लोक फक्त बोललेले आहेत, केलं कोणी नाही. आणि तुम्ही साहेब तीन दिवसात ते प्रत्यक्षात आणलेलं आहे. म्हणजे माझी तुमची मुलाखत झाली, त्यानंतर लगेच तुम्ही मला किती तारीख दिली, तो उद्या येतो, शनिवार कधी कर, शनिवारी कर, शनिवार लगेच झालं.
हो
आणि झालं म्हणजे नुसतं आम्हाला वाटलं अरे शनिवार शनिवार कधी येतो, तर प्रत्यक्षात ते झालं. पण ते आम्हाला बरं वाटलं.
नाही नाही, म्हणून मी थांबवलं होतं तुम्हाला.
म्हणजे काय काय लोक बोलून मग ते परत त्यांच्या मागे धावा हे करा, ते काय करायला लागलं ना आम्हाला, फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, फार मोठी गोष्ट आहे.
आम्ही थांबतो सर सगळे, आमची टीम आहे, तुम्ही जा.
आणि आमच्या आम्ही सगळे आमची लोकमत सोसायटी तुमची आभारी आहे.
नाही नक्कीच, मी काम कंप्लीट झाल्यावर येतो मी चहा प्यायला.
नक्की नक्की.
चालेल सर, तुम्ही थांबा, आमची टीम आहे sir.
Okay okay,
Thank you
Thank you, नमस्कार.
Thank you madam.
तुम्ही जर पाहिलं तर नितीन लांडगे यांचे आभार जे आहेत ते सोसायटीच्या माध्यमातून मानले जात आहेत.
अरे नक्की नक्की, तुम्ही नितीन बोला. मला ते सर्व.
आहे या तुम्ही, मी थोडं लाईन.
उचित संदीप पकड.
बारा तेरा वर्ष वापरली, अजूनही इंटॅक्ट चालते ते त्याला देऊन टाकली. त्याला म्हटलं काय दोन अडीच लाख झाले ती, पण अजूनही इंजिन आणि पिकअप
आणि तुम्ही जर इथं पाहिलं तर प्रत्यक्ष या कामाला सुरुवात जी आहे ती करण्यात येते. आज रात्रभर हे काम केलं जाणार आहे. तुम्ही जर पाहिलं तर इथे एक बॅनर लागलेला दिसतोय ज्यामध्ये क्लिअर लिहिलेलं आहे, लोक उपवन सोसायटीच्या माध्यमातून एक पत्र जे आहे ते नितीन लांडगे यांना देण्यात आलेलं होतं की लोक उपवन फेज वन सोसायटीच्या अंतर्गतील रस्ता जो आहे तो दुरुस्त करावा असं नितीन लांडगे यांना एक पत्र देण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर लगेचच नितीन लांडगे यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्याच्यावर ॲक्शन घेतलेली आहे. आज या कामाला जी आहे तुम्ही इथे पाहताय की सुरुवात केली जाते आणि नितीन लांडगे यांच्या माध्यमातून या कामाला आत्ता सुरुवात झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे या कामाला सुरुवात झाली ती स्वखर्चातून सुरुवात झालेली आहे. स्वतःच्या खिशातून हा सगळा जो आहे तो खर्च केला जाणार आहे. आणि याआधी देखील प्रभाग क्रमांक चार मधील <clears throat> बरेचशा अशी ठिकाणं होती, धर्मवीर नगर आणि या सगळ्या गोष्टी होत्या. शुभारंभमधील जो रस्ता होता तो रस्ता देखील, असे बरेच रस्ते, असे अंतर्गत रस्ते नितीन लांडगे, प्रणोती नितीन लांडगे आणि शिवसेनेच्या माध्यमातून स्वखर्चातून करण्यात आलेले आहेत. आणि आज देखील लोक उपवन फेज वन मधील या ज्या सगळ्या सोसायटी आहेत त्यातील हा जो अंतर्गत हा जो सगळा रस्ता आहे त्याचं काम आता सुरू होतंय. त्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होतीये आणि हा संपूर्ण रस्ता स्वखर्चातून आता डांबरीकरण करण्यात येणार आहे. ठाणे लाईव्हचे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.